नमस्ते मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मग बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नेट ब्लाऊजवरती बॅक साईडची डिझाईन कशी बनवायची, तर ट्रान्सपरंट आपण इथे डिझाईन बघणार आहोत. तर शक्यतो आपण ट्रान्सपरंट डिझाईन असली ती नेट ब्लाऊजमध्येच म्हणजे शिवतो. तर हल्ली आता नेटमध्ये सुद्धा साड्यांची खूप ट्रेंड चालू आहे. म्हणजे जी जुनी ट्रेंडिंगमध्ये नेटच्या साड्या होत्या त्याच परत आता परत आलेल्या आहेत. तर त्याच्यावरतीच माझ्याकडे नेटच्या साड्या 4-5 आलेल्या आहेत. तर त्याच्यावरचे ब्लाऊज स्टिचिंग चालू आहे. तर खूप सुंदर अशी डिझाईन आहे. तर ती डिझाईन मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे आणि सिंपल अशी डिझाईन सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, एंडिंगपर्यंत बघा. आणि तुम्ही सुद्धा तुमच्याकडे नेटची साडी असेल किंवा नेटवरचं तुम्हाला ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने डिझाईन करू शकता. तर इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे तुम्ही बघू शकता, इथे आपल्याला ब्लाऊज डिझाईन बघायची. तर आपल्याकडे ना हा नेटचा फॅब्रिक आहे, नेटवरती आपल्याला ब्लाऊज डिझाईन करायची. तर ट्रान्सपरंट गळा आपल्याला म्हणजे डिझाईनमध्ये शिवायचा आहे. तर तो कशा पद्धतीने टीच करायचा ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणजे कस्टमरची जशी डिमांड होती ना त्या पद्धतीने. तर ॲक्च्युली इथे मी 2 अस्तर इथे कट करून घेतलेले आहेत, कारण नेटचं फॅब्रिक असल्यामुळं बॅक साईडला ना डबल अस्तर आपण लावणार आहोत. आणि हे बघा, इथे मी गळ्याची सुद्धा मार्किंग केली, परंतु मला म्हटलं चला एक व्हिडिओ अपलोड झालेला आहे फिनिशिंग कशी द्यायची ब्लाऊजला, तर ते मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. आणि म्हटलं वेळ आहे तर मग तुम्हाला मी म्हटलं शेअर करून देते. हे डिझाईन खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे तुमच्याबरोबर शेअर करायलाच पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता, मी 2 अस्तर सेम बॅक साईडचं कट करून घेतलं आणि आपला हा नेटचा फॅब्रिक आहे. पूर्ण ब्लाऊज प्लेन आहे, फक्त sleeves ला आपली डिझाईन आहे आणि फ्रंट बाजूला आपण कप लावलेले आहेत. ॲक्च्युली ते कप लावण्याचं त्यांचे डबल ब्लाऊज आहे, तर मी नेक्स्ट टाइम तुमचं त्याच ब्लाऊजचं कप कसे लावायचे ते पण दाखवणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कप कसे लावलेले आहेत ते पण तुम्हाला दाखवते मी. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा अशा पद्धतीने मी इथे कप वापरलेला आहे. आणि इथे मी अस्तर आहे ना एक थोडंसं असा फेंट थोडंसं काळपट घेतलेलं आहे आणि एक सेम नेट आहे ना त्याच्याच सारखा कलर घेतला आहे. असे दोन म्हणजे अगदी कॉम्बिनेशन कलरमध्ये तो फॅब्रिक नेटचा लुक आलेला आहे. तर बॅक साईडला सुद्धा त्याच पद्धतीने घेतलेलं आहे मी. आता तुम्ही म्हणणार की ताई तुम्ही असं का बरं घेतलेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये ना सेम कलर पण नव्हता आणि कॉम्बिनेशनमध्ये थोडंसं हा लुक पाहिजेच होता, त्याच्यामुळेच ते व्यवस्थित नेट थोडंसं असं अगदी पोपटी पण नाही आहे, थोडंसं काळपट आहे, मग तो लुक अगदी परफेक्ट येणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे गळ्याचा शेप दिलेला आहे. तर ॲक्च्युली इथे 1.75 Inch मी गळ्याची रुंदी घेतलेली आहे आणि हा आतमधचा गळा आपल्याला एकदम छोटा घ्यायचा आहे आणि बॅक बाहेरचा गळा हा मोठा घ्यायचा आहे. तर ॲक्च्युली मी आता दुसऱ्या साईडने तुम्हाला इथे म्हणजे मार्किंग करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, तर 1.75 इंचावरती आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत सर्वात पहिल्यांदा. ओके, आणि त्याच्यानंतर आतमधच्या गळ्याची मार्किंग आपल्याला सर्वात पहिल्यांदा करून घ्यायची. तर इथून आपल्याला काय करायचं आहे, 4 इंचावरती आपण मार्किंग करणार आहोत आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, 3 इंचावरती एक मी मार्किंग करणार आहे. आता इथे गळ्याची मार्किंग आपल्याला करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आतील गळा आहे ना आपल्याला हा राऊंड द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने हा राऊंड गळा आपल्याला आतमधचा द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, बाहेरच्या साईडने ना आपण इथे 1 इंचावरती मार्किंग करून घेऊया. 1 इंचावरती मार्किंग करायचं आहे आपल्याला. हे बघा, या पद्धतीने तुम्हाला सुद्धा ह्याच प्रोसेसने 1 इंचावरती मार्किंग करून आपण इथे हा शेप राऊंड शेप देऊन घेणार आहोत. आणि इकडे सुद्धा ह्या पद्धतीने आपल्याला मार्किंग करून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने मार्किंग केल्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, बाहेरचा हा जो शेप आहे ना तिथे आपल्याला गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर हलकसा असा इथून थोडासा राऊंड शेप घ्यायचा आहे आपल्याला आणि तो थोडासा इथे बाहेर काढायचा आहे. ओके, अशा पद्धतीने बाहेर आल्यानंतर आपल्याला इथे राऊंड शेपमध्ये इथे शेप द्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे शेप देऊन घ्यायचे आहेत. थोडासा इथे कोना येऊ द्यायचा आहे आपल्याला. ओके, आणि इथे सुद्धा आपला हा अशा पद्धतीने हा कोना इथे यायला पाहिजे. तर अशा पद्धतीने हा बाहेरचा नेक आहे, हा आतमधचा नेक आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण बाहेरच्या नेकने कट करणार आहोत. तर इथे तुम्हाला गळ्याचा शेप हा दिसला असेल. ओके, तर हा अस्तरवरती आपण इथे स्टिच करून घेणार आहोत. अगदी जसेच्या तसा राऊंड शेपमध्ये इथे आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. अगदी सावकाश पद्धतीने इथे आपल्याला कट करायचं आहे.
ओके, हे बघा ह्या पद्धतीने आपण कट करून घेतलंय आणि हा आतील शेप सुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर आता आपल्याला हा कपडा लागणार नाहीये. ओके, तर आपल्याला फक्त हा शेप लागणार आहे, तर तो साईडला ठेवून घेऊया. आणि सर्वात पहिल्यांदा हा आपला जो अस्तर आहे ना, डबल अस्तर, तो घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि त्याच्यावरती ठेवून आपल्याला आलट पलट करून घ्यायचं आहे. ओके, सो मी अशा पद्धतीने ठेवून आलट पलट करून घेत आहे. तर हवं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, अशा पद्धतीने सेफ्टी पिन लावून घ्यायचे आहेत. अगदी करेक्ट मी अस्तर बरोबर इथे परफेक्ट कटिंग केलेलं आहे. ॲक्च्युली खालचा अस्तर आहे ना तो तुम्ही जास्त एक्स्ट्रा कट केला तरी पण काहीच हरकत नाही, माझ्याकडनं एकसारखं मी कट केलेलं आहे. तर तुम्ही नवीन शिकत असाल ना तर हा एक जो गळा कट करतो तो करेक्ट कट करायचा आहे अगदी ॲक्युरेट मापानुसार, आणि दुसरा आहे ना तो आपल्याला आहे ना थोडासा एक्स्ट्रा कट करायचा आहे. ॲक्च्युली डिझाईन करायचं म्हणून करायचं तर त्याच्यासाठी सुद्धा काही टिप्स असतात, ते लक्षात घेऊन आपल्याला इथे टीचिंग करायला लागते. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने मी अगदी दोन्ही अस्तर आहेत ना सेम कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला एक एक्स्ट्रा कट करायचं आहे आणि त्याच्यानंतर इथून आपण गळा हा आलट-पलट करून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा गळ्याच्या साईडने आपण इथे शिलाई मारून घेणार आहोत. ओके, आता इथे आपण शिलाई मारून घेतली तर हे पिनअप जे आपण लावलेले होत्या ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे अस्तरवरतीच आलट-पलट करून घ्यायचं आहे. ॲक्च्युली सॅटिनचा कपडा असेल तुमच्याकडे तर तो तुम्ही इथे वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे आपल्याला जो गळा आपण कट केलेला होता अस्तरवरती त्याच्याबरोबर आतमधचा पण अस्तर शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने कट करून घेत आहे वन बाय वन. कट केल्यानंतर आपल्याला जिथे राऊंड राऊंड शेप आहे ना शक्यतो पूर्ण गळ्यावरती आपल्याला इथे कट लावून घ्यायचे आहेत, म्हणजे जेणेकरून फोल्ड करताना ते व्यवस्थित फिनिशिंग सहित आपलं फोल्ड होणार आहे.
फक्त शिलाई कट होता कामा नये याची काळजी घ्यायची आपल्याला. आणि खूप छान अशी ही डिझाईन नेट ब्लाऊजवरती खूपच सुंदर दिसते. आता ती आपण अशी फोल्ड करून घेणार आहोत. तर ती जशी आपण शिलाई मारणार ना तस तसं आपल्याला ती शेपमध्ये जसं राऊंड शेप आपण घेतलं होतं तसं तसं शिलाई मारत घ्यायची आहे. तर इथे मी शिलाई मारून घेत आहे. तर जिथे शेप राऊंडमध्ये होते ना तिथे मी अशा स्क्रूच्या साहाय्याने तो शेप पुढे काढून घेत आहे. म्हणजे व्यवस्थित आपल्या ब्लाऊजला हे फिनिशिंग आणि जो कोना होता ना असे कोन आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत, नाही तर मग थोडं सुद्धा गळ्याला शेप दिसणार नाही आपला. आता इथे तुम्ही बघू शकता जास्त पण असं मी कोन काढलेले नाही, कारण ते उचकण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि कडेने पण आपल्याला एक एक शिलाई मारून घ्यायची इथे.
आता इथे पूर्ण शिलाई मारून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नेटचा जो फॅब्रिक होता तो पण आपण मापानुसार ॲक्युरेट इथे कट करून घेतलेला आहे. आणि इथे जास्त आपण कुठेच असं म्हणजे कमी किंवा जास्त असं कट केलेलं नाही, अगदी मापानुसार बॅक साईडचा पार्ट मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि इथे आपल्याला नेट ठेवून जशाच्या तसा हा टीच करून घ्यायचा आहे. तर सर्व साईडने आपल्याला सर्वात पहिल्यांदा शिलाई मारायची. ओके, अगदी कडेने आपल्याला पहिला अस्तर हे जोडून घ्यायचे त्याला. आता इकडच्या बाजूचं आपलं जोडून झालेलं आहे. आता इकडचं पण मुंड्याच्या साईडने आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला नेटवरचा गळा हा तयार करायचा आहे. आता इथे आपण हे अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हे जे गळ्याच्या साईडने आहे ना आतमधचा, तिथे पण आपल्याला एक एक शिलाई मारून घ्यायची. तर शिलाई मारण्याच्या आधी आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने नेट आणि अस्तर याला आपल्याला जरी आपण कडेने शिलाई मारलेली तरी आतमध्ये कुठे चुन्या वगैरे होऊ नये म्हणून आपल्याला इथे पिनअप लावून घ्यायचे आहेत. हे बघा, जसं मी तुम्हाला सांगते त्या पद्धतीने तुम्हाला पण ही प्रोसेस करायची आहे. हे बघा, मी इथे पिनअप लावून घेतलेले आहेत. आता इथे मी एक एक शिलाई मारून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता, तर इथे मी बरोबर करून घेत आहे, कारण इथे थोडंसं हलकंसं नेट आहे ना तो वरच्या बाजूने थोडासा एक्स्ट्रा येत आहे, तर तो आपल्याला बरोबर करून इथे कट करून घ्यायचा आहे.
हे बघा, या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहे. तर हवं असेल तर तुम्ही इथे अजून जास्त गोलाकार आकार देऊ शकता. मी इथे थोडंसं कमी घेतलेलं आहे कारण खूप कमी माप आहे आणि जास्त पण आपण थोडासा डीप नाही केला ना जास्त तर ते कोणे वगैरे जास्त निघतात ना तिथे, त्याच्यामुळे मी थोडंसं आणि कमी साईजचा ब्लाऊज असल्यामुळे मी इथे जास्त म्हणजे आकार ते गोलवा आकार मी कमी घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचं आहे. हे जसेच तसं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. ओके, हे बघा, हे मी जसेच तसं ठेवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, परत एक एक पिना आपल्याला इथे लावून घ्यायच्या आहेत, कारण आता आपल्याला आतील गळ्याचा शेप द्यायचा आहे. अशा पद्धतीने पिनअप लावून घेतल्यानंतर हा जो आपण आतील गळ्याचा शेप इथे कट करून ठेवला होता तो आपल्याला इथे घ्यायचा आहे. तो जसाच्या तसा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, इथे गळ्याची मार्किंग सुद्धा करायची गरज आवश्यकता पडत नाही तुम्हाला ह्या पद्धतीने इथे. म्हणून तुम्हाला म्हटलं ही नेट आहे ना आपलं ते आवरून ठेवायचं आहे आपल्याला. नेट खूप नाजूक आहे याचं, तुम्ही इथे बघू शकता. नेट जास्त नाजूक असल्यामुळे आपल्याला थोडंसं सावकाश पद्धतीने इथे टिचिंग करायचं आहे. त्याच्यानंतर आता इथे आपला आतील गळा हा कट करून झालेला आहे. पिनअप मी इथे काढून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला ह्या गळ्याला इथे हातशिलाईची पट्टी लावायची आहे. आता इथे आपल्याला आतील गळ्याला हातशिलाईची पट्टी लावून घ्यायची आहे. तर तुम्ही अस्तरचा किंवा नेटचा जरी फॅब्रिक घेतला तरी पण काहीच हरकत नाही. इथे मी नेटचाच फॅब्रिक घेतलेला आहे आणि इथे आपल्याला हातशिलाईची पट्टी लावून घ्यायची आहे. तिरकस धाग्यामध्ये कट करून घ्यायची आपल्याला. आता इथे आपण दापटीप देऊन घ्यायची आपल्याला आणि ती आतमध्ये आपल्याला फोल्ड करायची आहे. आता हातशिलाईची पट्टी आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे.
आता इथे आपण अशा पद्धतीने ही आतील गळ्याला पण इथे व्यवस्थित पट्टी लावून घेतलेली. तुमच्याकडे सपोज अस्तरचं फॅब्रिक असेल ना त्याची लावा. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे काय करायचं आहे, कडेला तुम्ही इथे म्हणजे लेस वगैरे सुद्धा लावू शकता. तर नाजूकशी अशी लेस तुम्ही यूज करू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता ह्या पद्धतीने आपण हे बॅक साईडचा गळा तयार केलेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथे मध्ये आपल्याला मोतीची लेस लावायची आणि इथे रिबन लावायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण टक शिवून घेऊया. आता इथे टकची उंची आपल्याला थोडीशी कमी घ्यायची, कारण आपला इथे गळा आलेला आहे त्याच्यामुळे. तर इथे जवळजवळ आपण 4 इंचाचा टक्स घेणार आहोत, जास्त नाही, कारण आपला जो बॅक साईडचा गळा आहे तो जास्त डीपली आहे त्याच्यामुळं त्याच्यामध्ये आपल्याला इथे गळा घेताच म्हणजे टक्स हा घेता येणार नाही, त्याच्यामुळं आपल्याला ह्या पद्धतीने इथे टक्स शिवून घ्यायचा आहे. आता इथे आपले टक्स शिवून झालेले आहेत. त्याच्यानंतर इथे आपल्याला आता हातशिलाईची पट्टी खालच्या बाजूने लावून घ्यायची आहे. आता इथे आपल्याला खाली फ्लावर सारखा असं बाव बनवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने मी नेटचा म्हणजे चौकोनी असा कपडा घेतलेला आहे. तर इथे तुमच्यावर डिपेंड आहे. इथे मी 5.5 Inch आणि इकडनं आपलं 5 Inch अशा पद्धतीने घेतलं आहे. लांबीला थोडंसं अर्धा Inch जास्त घेतलेलं आहे आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून घेतल्यानंतर ते ओपन करून घ्यायचं आहे आपल्याला इथे.
आणि इथे सुद्धा आपल्याला एक एक शिलाई मारून घ्यायची. तर मी हलकंसं इथे असं पाव इंचाचा आतमध्ये फोल्ड करून इथे शिलाई मारून घेणार आहे. तर तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची इथे. आता इथे शिलाई मारून घेतल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने ही बाव अशा पद्धतीने तयार करून घ्यायची आहे. हे बघा इथे तर आपण सुईमध्ये धागा घेऊन आणि मग शिलाई मारून घेणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा अशा पद्धतीने इथे मी दोन तुकडे कट करून घेतलेले आहेत. तर ते लांबीला इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने 8.5 Inch आणि रुंदीला इथे तुम्ही बघू शकता 3.25 Inch असं घेतलेलं आहे. आणि हे पण मी इथे अशी शिलाई मारून घेणार आहे. थोडीशी तिरकस शिलाई मारणार आहे मी इथे. नेक्स्ट असं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर दोन्ही पण मी सेम त्याच पद्धतीने कट करून म्हणजे शिलाई मारून घेत आहे आणि कट केलेले आहे सेम. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हे उलटं करून घेऊया आपण. तुम्ही स्क्रूच्या साहाय्याने वगैरे पण करू शकता किंवा सेफ्टी पिन असेल तुमच्याकडे तर त्याच्या पण करू शकता, फक्त हळून, कारण हे आपलं नेटचं फॅब्रिक आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी हे सीधं करून घेतलं आहे. इथला जो कोना असतो तो बाहेर काढून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित शेप येतो त्याला. आणि इथे आपल्याला कडेने एक शिलाई मारून घ्यायची आहे. सेम ह्याच प्रोसेसने दुसरं पण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा तुम्ही बघू शकता इथे थोडंसं नेटचा कपडा हा थोडासा डार्क नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं स्पष्ट दिसत पण नसेल कदाचित. तुम्ही झूम करून व्हिडिओ बघू शकता. आता इथे सुईमध्ये मी धागा ओवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला याचा सेंटरमध्ये अशा पद्धतीने ही एक शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला सुईच्या साहाय्यानेच आपल्याला इथे ही शिलाई मारून घ्यायची आहे.
हे बघा, या पद्धतीने खूप छान असा आपला हे बावचा लुक येणार आहे. तर इथे आपल्याला एक बटन सुद्धा लावून घ्यायचं आहे. तर इथे आपण एक बटन लावून घेणार आहोत. बावमध्ये बटन लावायचे आहे तुम्हाला इथे व्यवस्थित. हे बघा, ह्या पद्धतीने तयार केल्यानंतर ते आपल्याला ब्लाऊजला अटॅच करून घ्यायचं आहे. तर ब्लाऊजला व्यवस्थित सेंटरमध्येच आपल्याला अटॅच करायचं आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे सेंटर आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. सेंटरला आपण इथे मार्किंग करून घेतलं आणि त्याच्यानंतर हे ना आपल्याला इथे काय करायचं आहे, हे बघा अशा पद्धतीने हे पण आपल्याला बावच्या खाली लपवायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपलं हे बाव तयार होणार आहे. इथे तुम्ही बघू शकता इथे. तर आपल्याला इथे हे काय करायचं आहे, सुईच्या साहाय्याने म्हणजे आपण मशीनवरतीच इथे शिवून घेणार आहोत. बघा इथे आपल्याला अटॅच करून घ्यायचं आहे. हे बघा, मी इथे एक शिलाई मारून घेतली. त्याच्यानंतर ही बाव आपल्याला घ्यायची आहे, ती मशीनच्या साहाय्यानेच आपल्या मशीनच्या नाही, आपल्याला सुईच्या साहाय्यानेच इथे शिवून घ्यायचं आहे. हे बघा, सो मी अशा पद्धतीने शिवून घेत आहे. थोडंसं नेटचं फॅब्रिक आहे त्याच्यामुळे थोडंसं जपावं लागतं आहे, नाहीतर कुठे फाटलं वगैरे, कारण नाजूक नेट आहे त्याच्यामुळं. परंतु गिऱ्हाईकची डिमांड आहे त्याच्यानुसार आपल्याला ब्लाऊज हे शिवावंच लागतं. परंतु खूप सुंदर असं सर्वात म्हणजे मेन म्हणजे इथे बाव खूप छान अशी तयार झालेली आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता, आता इथे आपण बाव व्यवस्थित लावून घेतले, म्हणजे हे बटरफ्लायचं फुल सुद्धा त्याला म्हणतात, तर ते आपण इथे लावून घेतलेले आहे. तर इथे मोतीची लेस लावायची आपल्याला, तर माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे. ज्यावेळेस असेल मला, म्हणजे आपल्याला सिल्वर कलरची मोतीची लेस पाहिजे, इथे गोल्डन कलरची नाही, तर ती मी इथे लावणार आहे. आणि अशा पद्धतीने हे बाव तयार केल्यामुळे जास्त लुक येतो, सिंपल असं परंतु खूप सुंदर असं Blouse आहे हे. तर अशा पद्धतीने आपलं ही संपूर्ण डिझाईन इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.